रोहित पवारांनी काल एक पोस्ट केली आणि बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचे चिरंजीव रणवीर राऊत यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता शिवीगाळ करताना, त्याच्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण पण दिलं होतं. त्याच्यावर त्यांनी आरोप केला की ती जाळपोळीशी त्यांचा संबंध आहे आणि पोलिसांनी त्याला लवकरात लवकर शोधून काढावं. मग असं कुठंतरी तुम्हाला वाटतं की बार्शीचं नाव बदनाम करण्यासाठी त्या गोष्टी अशा चालू आहेत, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
ज्या वेळेला यापूर्वी मुलीच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला त्यावेळेला रणवीर त्या ठिकाणी गेला आणि काय जे आहे त्याबद्दलचं स्पष्टीकरण रणवीर राऊत यांनी दिलेलं आहे. वास्तविक पाहता इलेक्शन निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये राजकीय फायदा उठवण्यासाठी जी झोपलेली मंडळी आहे ती खडबडून जागी झालेली आहे आणि त्याचा संबंध तुम्ही पोलिसांना माझी विनंती आहे की ह्यातले आरोपी ताबडतोब धरा, त्याचं दुधाचं दूध पाणी त्याशिवाय होणार नाही. आणि या ठिकाणी जे रोहित दादा पवार साहेब आहेत या ठिकाणी नेहमीच राऊत आणि त्यांचं बरंच काय चाललेलं आहे. राऊतांनी काय त्यावेळेला काय बोलला असेल त्या बोलण्यावरून ते चिडून जाऊन या ठिकाणी त्यांना, कारण त्यांना आव्हान देणार कोण नव्हतंच. आज बार्शीचा सुपुत्र राजेंद्र राऊत यांनी आव्हान त्यावेळेला दिलं, मराठा बांधवासाठी असेल, आंदोलनासाठी असेल. पण या ठिकाणी जर प्रकार मी म्हटलं ना, मी घाबरत होतो, मी म्हणायचो भाषणामध्ये उजनीच्या पुढे गेला तर माघारी येऊ देणार नाही. मला वाटायचं याला कोणी मारून टाकला तर माझ्यावर येईल, त्या पद्धतीने हे आहे. जर एखादा रणवीरनं योग्य ठिकाणी त्या ठिकाणी दखल घेऊन त्या मुलीच्या बाबतीमध्ये कारवाई काय ॲक्शन घेतली असेल, शांताराम तसा माझा कार्यकर्ता आहे, माझा तो झाडं लावली त्याबद्दल त्याचा JCB त्या ठिकाणी ही होता. शांताराम हा माझा कार्यकर्ता, त्याच्या मुलावरती गुन्हा ह्या झाडं लावली त्याबद्दल आमच्यावरती जो दाखल आहे त्यामध्ये आरोपी आहे. आता हे कुठनं आले, हे कोण आहेत, ते गेले होते काल निवेदन द्यायला, तो ओबीसी सेलचा अमकाचा आहे, लगी पदवी वाटप झाली, लगी ओबीसीचा बी केला नेता, त्या ओबीसीवरच अन्याय झाला. म्हणजे या ठिकाणी स्वार्थी राजकारण केलं जात आहे. या ठिकाणी दुधाचं दूध पाणी करायचं असेल तर कोकणे साहेबाला, DYSP साहेबाला विनंती आहे, ताबडतोब तिथला त्या ह्याचा. आणि राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे आम्ही सुद्धा शोध घेतोय, खरे आपले निष्पन्न झाल्यानंतर मग तोंड कशी काळी पडतील किंवा ही होईल हे सगळ्या जनतेला दिसेल. या ठिकाणी राजकारणाचा फार्स आहे, अन्य त्यामध्ये काही नाही.
सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिला शिवसेनेचा आणि इतर तालुका प्रमुखही काय राजीनामे द्यायला लागलेत, तर आपलं त्या बाबतीत काय मत आहे किंवा आपणही काय त्याच्या संबंधात पाऊल उचलणार आहेत का?
शिवाजी सावंत साहेबांचं म्हणणं असं आहे की खाली ज्या नेमणुका केल्या जातात त्या नेमणुका त्यांना न विचारता केल्या जातात, याबद्दल त्यांची नाराजी आहे. परवाच आपण पाहिलं असेल तानाजी सावंत यांच्याकडे आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि सासवडचे आमचे काय शिवतारे बापू हे घरी जाऊन तुम्ही सगळा व्हिडिओ पाहिला असेल, त्याबद्दलची चर्चा झालेली असते आणि इलेक्शन तोंडावरती आहे, असं काही होणार नाही.
विजय बापू शिवतारे.
शिवाजी सावंत किंवा तानाजी सावंतची सुद्धा नाराजी या ठिकाणी पक्षाला परवडणारी नसते, त्यामुळं त्यातनं मार्ग काढला जाईल आणि हा राजीनामा मागं घेतला जाईल आणि जे आपसातले काही कुरबुरी असेल ते मिटवण्याचा प्रयत्न 100% केला जाईल, यामध्ये ते मात्र शंका नाही.
आपली भूमिका काय त्या संदर्भात?
माझी काय भूमिका आहे? मी शिवसैनिक आहे, नाही शिंदे साहेबाबरोबरच आहे मी, कुठल्या बाकीचा काय संबंध येतो?
शिवसेनेत राहणार शिंदे साहेबाच्या मागच का?
मी पहिल्यापासून सेनेचाच आहे, बाळासाहेबाचा आहे, मी आनंद दिघे साहेबाचा आहे. मला बाकी मी कुठल्या दुसरीकडे गेलो नाही. ती वंचितकडे का त्यावेळेला गेलो तर तुम्हाला माहिती आहे, ती तिकीटं दिलं नाही सेनेला म्हणून तिकडे गेलो, परंतु हा म्हणून वंचितच राहिलो मी तिकडे. त्यामुळे मी आता माझ्या माझ्या सेनेत आहे. माझा हिंदुत्वाचा जो पगडा आहे किंवा हिंदूचं एकता आणि अखंडता जर पाहिजे असेल तर बार्शीत बघायचं. मशिदीनं जागा दिली अन्नछत्राला, मशिदीनं जागा दिली 1,500 स्क्वेअर फूट. आमचे भांगी साहेब इथं अन्नछत्रामध्ये काय हे करायला वाढायला होते तुम्ही बघितलंय. माझे मुस्लिम बांधव माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतात, तर त्याचं प्रतीक शिवसेना आणि हिंदू मुस्लिमांचं बार्शीमध्ये पाहायला मिळतं.